धनंजया जिये परी. जन्माचा सोहळा झाला म्हणजे मृत्यूचा आहे ते सोहळा म्हटले माऊलींनी त्याला. तर एकदा एक कीर्तनकार आणि बसचा ड्रायव्हर यांना देवाज्ञा झाली आणि दोघांचंही ज्याच्या डेड बॉडी होत्या, शव, ते चित्रगुप्ताच्या काउंटरवर आणले. चित्रगुप्त म्हणजे कोण? प्रत्येकाचं गुप्तपणे चित्रीकरण करणारा म्हणजे चित्रगुप्त. प्रत्येकाच्या कर्माची नोंद ठेवतो, लेखाजोखा, त्याच्यातून पाप पुण्य बॅलन्स शीट टॅली करत असतो तो दर 31 मार्चला. आणि तसं ह्या दोघांची पण शव त्या काउंटरवर आणल्यावर त्यांनी आपला त्याचा लॅपटॉप उघडला चित्रगुप्तांनी, माऊस हलवला. प्रत्येकाचं बँकेत अकाउंट असतं ना, जमा आणि खर्च. जर जमा असेल तरच आपल्याला विड्रॉ करता येतो. तसं पहिलं कीर्तनकाराचे डेड बॉडी आणली, त्याचा लेखाजोखा काढला आणि सगळा बॅलन्स शीट टॅली केला, तर त्याची पापाची संख्या जास्त. तुम्ही पण आवाक झाले ना, कीर्तनकार म्हणल्यावर पुण्याचीच बाजू जास्ती असा आपल्या मनात प्रश्न येतो, कारण आपण सगळे कीर्तनकार आहे. पण त्याची पापाची बाजू जास्त होती आणि त्याची रवानगी कुठे झाली?
नरकात.
नरकामध्ये. दाखवलं त्यांनी त्याच्या शिपायांना की नरकामध्ये घेऊन जायला. मग त्याच्यानंतर आणलं जो बसचा ड्रायव्हर होता त्याचे शव आणलं, त्याचं सगळं काढल्यावर त्याची पुण्याची बाजू जास्त आणि त्याची रवानगी कुठे झाली? स्वर्गाकडं. आणि झाल्यानंतर तिथं तरी कीर्तनकारांनी गप्पा बसायचं की नाही, पण तिथं पण माहितीच्या अधिकारात त्यांनी विचारलंच. मनुष्य स्वभाव आहे हो हा, की आपल्याला आपलं वाईट झालं तर दुःख नसतं, पण दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवत नाही. म्हणजे इथल्या माणसांचं सांगत नाही, जनरल मनुष्य प्राणीचं सांगत. आणि मग तिथे त्याला सांगितलं की ज्या वेळेला तुम्ही कीर्तनकार गावोगावी जाऊन कीर्तन करता तेव्हा तुम्ही कोणालाही त्रास देत नाही, तिथं भजन करायला लावत नाही तुम्ही, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पुण्याचा संचय नाहीये. आणि हा STचा ड्रायव्हर जो आहे तर तो कात्रजच्या घाटातून अशी काय गाडी चालवतो, मागची लोक काय म्हणतात, म्हणायचे सगळ्यांनी, राम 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 राजा राम जचा राम, राम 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 राजा राम सीताराम.
राम राम राजा राम राजा राम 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 राजा राम राजा राम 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 सीताराम सीताराम
राम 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 राजा राम सीताराम.
राम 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 राजा राम सीताराम.
पंढरीनाथ भगवान की म्हणून भजन करायचं.
जय.
मग आता मी एकच सेकंद भजन सांगणार, मग आपण आख्यान बघणार. जोरात म्हणायचंय बघा, आपल्याच हाताची टाळी आपल्याच हातावर वाजवायची. घरी जर आपण अशा टाळ्या वाजवत असलो, लोक वेडी म्हणतील. इथं आपल्याला संधी आहे. आणि मगाशी सांगितलं महाराजांनी की विठ्ठल विठ्ठल म्हटल्यावर हृदयविकाराचा त्रास होत.